नमस्कार मित्रांनो, विश्वाचे पालनपोषण करणारे भगवान विष्णू यांना जगाचा पिता असेही म्हणतात. ब्रह्मांडावर जेव्हा जेव्हा कोणतीही संकटे येतात तेव्हा भगवान विष्णू आपल्या भक्तांची ती संकटे दूर करण्यात कसर करत नाहीत. भगवान विष्णू हा असा देव आहे जो आपल्या भक्ताची भक्ती वाया जाऊ देत नाही आणि भक्तांवर नेहमी आपल्या आशीर्वादाचा वर्षाव करतो. श्री विष्णूंचे असे दयाळू रूप भाविकांना भावते. भगवान विष्णूंनी वेळोवेळी विविध अवतार घेऊन जगाचे कल्याण केल्याचे सांगितले जाते. विष्णू महापुराणात अशी कथा आहे, श्रीहरीने आपल्या भक्तांच्या अडचणी सोडवण्यासाठी कासवाचे रूप धारण केले होते. भगवान विष्णूच्या या अवताराची कथा खूपच रंजक आहे. महर्षी दुर्वासांचा शाप. एकदा महर्षी दुर्वासा देवराज इंद्राच्या भेटीला आले, परंतु मदांध इंद्राने त्यांचे आसनावरून उभे राहून स्वागत केले नाही. हे पाहून महर्षी दुर्वासांचा राग वाढला आणि त्यांनी इंद्रासह सर्व देवांना श्रीहीन होण्याचा अधर्माचा शाप दिला. दुर्वासांच्या शापाचे फळ महर्षींच्या शापामुळे श्री शापित देवतांपासून दूर गेले आणि त्यांची संपत्ती, धान्य, वैभव हे सर्व कमी झाले. आपली दुर्दशा पाहून सर्व देव एकत्र भगवान विष्णूंकडे गेले. समुद्र मंथन करण्याच्या सूचना भगवान विष्णूंना त्यांच्या देव भक्तांच्या समस्या माहीत होत्या. त्यांनी देवतांना राक्षसांच्या मदतीने समुद्र मंथन करण्यास सांगितले आणि समुद्रातून श्री लक्ष्मी प्रकट करण्यास सांगितले. हे ऐकून देवतांनी दानवांशी संपर्क साधला आणि त्यांना अमृताचे आमिष दाखवून समुद्रमंथन करण्यास प्रवृत्त केले. समुद्रमंथनाची सर्व तयारी पूर्ण झाल्यावर जेव्हा मंदिरांचल पर्वत समुद्रमंथनाच्या रूपात समुद्रात स्थापन झाला तेव्हा तो पुन्हा पुन्हा बुडू लागला. हे पाहून देव आणि दानवांना काळजी वाटू लागली. त्यानंतर देवतांनी मिळून भगवान विष्णूकडे ही समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. इतर देवांच्या प्रार्थनेने विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी महाकाय कासवाचे रूप धारण केले आणि समुद्रमंथनासाठी मंदिरांचल पर्वत आपल्या पाठीवर नेला. त्यानंतर समुद्रमंथन पूर्ण झाले आणि देवांना त्यांची गमावलेली शक्ती आणि श्री परत मिळाले. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी देवांना शापातून मुक्त करण्यासाठी कासवाचे रूप धारण केले. नमस्कार मित्रांनो.